नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वडापाव बनवणार आहोत. 3 बटाटे घेतलेत, आपण कुकरला लावणार आहोत. 4 शिट्ट्या करून घेणार आहे. लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5-6 मिरच्या घेतल्या, जाडसर वाटून घेऊया. इथे बटाटे उकडून साल काढून घेतले. आता आपण मॅश करून घेऊया. बटाटे मॅश करून झालेत. पॅनमध्ये आपण 1 चमचा तेल घेणार आहोत. चांगलं गरम झाले, आपण मोहरी टाकूया. पत्ता, पाव चमचा हळद, त्याला बटाटा टाकूया. थोडं परतून घेऊया. 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकूया. चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे चांगले बटाटे परतून झालेत. मी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. पीठ आपलं छान तयार झालंय, असं घट्ट करायचे. मिश्रण थंड झाले, आता आपण याचे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे गोळे बनवून घेऊया. गोळे बनवून झालेत, गरम झाले. आता पिठामध्ये आपण गोळा बुडवून वडे सोडूया. वडे चांगले तळून झाले, आता काढून घेऊया. आपले बटाटे वडे बनवून तयार आहेत.